एखाद्या वाडीनं ठरवलं तर काय होणार नाही, आजच्या काळातही एकजुटीनं सर्व काही शक्य आहे हेच दाखवून दिलंय तळकोकणात वसलेल्या सावंतवाडी तालुक्यातील शिरशिंगे ग्रामपंचायतीच्या हद्दीत येणाऱ्या मळईवाडी या छोट्याशा वाडीनं. या वाडीचा आदर्श घ्यावा अशी आहे या वाडीतील नैसर्गिक पाण्याच्या स्रोताची नळपाणी योजना. घनदाट जंगलात जवळपास 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या डोंगरातील नैसर्गिक पाण्याच्या स्रोतापासून वाडीवर 12 महिने 24 तास पिण्याच्या पाण्याची सोय ग्रामस्थ आणि वाडीच्या श्री कलमेश्वर तरुण मंडळाने केली आहे. शिरशिंगे गाव 8 वाड्यांनी वसलेले आहे आणि मळईवाडी ही गावाच्या अगदी शेवटच्या टोकावर वसलेली एक छोटीशी वाडी. दरवर्षीप्रमाणे इथे प्रचंड पाऊस पडतो, मात्र पाण्याच्या योग्य साठ्याची सोय नसल्याने मार्च, एप्रिल, मे आणि जून हे कडक उन्हाळ्याचे महिने आले की मोठ्या प्रमाणात पाण्याची कमतरता पूर्ण वाडीला भासायची. पिण्याच्या पाण्याची सोय होती, मात्र वाडीवरील वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणात ती पुरेशी नसल्याने पाणी टंचाई मोठ्या प्रमाणावर जाणवायची. त्यामुळे वाडीवरील लग्न समारंभ आणि घर बांधण्यासाठी पाण्याची कमतरता मोठ्या प्रमाणात भासायची. त्यामुळे उन्हाळी सुट्टीत मुंबई पुण्यातून येणाऱ्या चाकरमान्यांच्या कुटुंबियांमध्येही लक्षणीय घट झाली होती. वाडीची पिण्याच्या पाण्याची भीषण परिस्थिती लक्षात घेता पुणे, मुंबई, कोल्हापूर, गोवा येथे नोकरीनिमित्त असणाऱ्या अनेक युवकांनी एकत्र येत श्री कलमेश्वर तरुण मंडळाची स्थापना केली. वाडीवरील ग्रामस्थांच्या मदतीने अशक्यप्राय असलेली ही पिण्याच्या पाण्याची योजना मंडळाने पूर्णत्वास आणली. यासाठी लागणारे अर्थसहाय्य हे स्थानिक ग्रामस्थ आणि श्री कलमेश्वर तरुण मंडळाच्या सभासदांनी स्वखर्चाने उभे केले. आमच्या तुमच्यासारखा साधारण माणूस पोचणंही मुश्किल असलेल्या डोंगरावर जाऊन गावातील तरुणांनी नैसर्गिक पाण्याचा स्रोत शोधून काढला व त्याची पडताळणी केली. जवळजवळ 6 ते 7 लाख रुपये खर्च या योजनेसाठी आला आणि भविष्यातही येणारच आहे. अर्थसहाय्यापेक्षा मोठी गोष्ट ती म्हणजे अंगमेहनत आणि प्रचंड कष्ट. त्यासाठी वाडीवरील ग्रामस्थ, युवक आणि खास करून महिलांनी कष्टाची परिसीमा गाठत उन्हातान्हाची तमा न बाळगता ही खडतर योजना विक्रमी 20 दिवसात पूर्ण करत श्रमदानाचा नवा विक्रमच प्रस्थापित केलाय.
हा हा. काय ते एका ओळख घातले नाही.
गावातील स्थानिक ग्रामस्थ आणि महिलांनी घेतलेले अपार कष्ट या योजनेसाठी खूप मोलाचे ठरले. भविष्यात या पाणी योजनेच्या देखभालीसाठी जो मोठ्या प्रमाणात खर्च येणार आहे तो सरकारी अनुदानातून व्हावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे.